सैनिक टाकळी येथे मुस्लीम व हिंदू बांधवांतर्फे मोहरम सण उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात महाजी पाटील यांच्या दारात पंजा व ताबुतांची भेट होऊन उत्साहात अबिराची उधळण करण्यात आली. दरम्यान आदल्या रात्री कत्तल की रात्र धार्मिक पद्धतीने साजरी करण्यात आली. यावेळी संपूर्ण गावातील सर्व धर्मीय लोकांनी मलिदाचा नैवेद्य अर्पण केला. ताबूत व पंजाची भेट झाल्यानंतर मुस्लिम बांधवांतर्फे एकमेकाला शुभेच्छा देऊन मोहरम सण साजरा करण्यात आला. इस्लामिक मान्यतेनुसार मोहरम हा एक शोक प्रदर्शन करण्याचा महिना आहे, कारण याच महिन्यामध्ये इस्लामिक धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद यांचे नातू आपल्या साथीदारांसोबत शहीद झाले होते. दरम्यान सायंकाळी पारंपरिक वाद्यांच्या साथीने पंजाचं विसर्जन करण्यात आलं. सैनिक परंपरा असलेल्या गावातील या कार्यक्रमाला हिंदू मुस्लिम संबंधाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण महत्त्व आहे. सांस्कृतिक देवाणघेवाण आणि सामायिक परंपरांचा दीर्घ इतिहास असल्यानं या कार्यक्रमानं समुदायांना एकत्र येऊन त्यांची विविधता साजरी करण्याची क्षमता दर्शवली आहे. यावेळी दोन्ही धर्माचे लोक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी टाकळीहून विनोद पाटील.